मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघितलं, आज एक भव्य दिव्य असं जुनं व पारंपरिक मैदान संपन्न झालं. वाघेश्वर केसरी, मौजे ढवळ, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानामध्ये मित्रांनो अनेक रती महारथी आपल्याला पळताना दिसले या भव्य दिव्याच्या ओपनच्या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, आज आपल्याला बघायला मिळालं विठ्ठल नानांचा कमबॅक बघायला मिळाला. मित्रांनो, घरचा साज घेऊन एक नंबरचे मानकरी ठरले. रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी विठ्ठल नाना बुधकर. मित्रांनो, आपल्याला बघायला मिळालं सुंदर अशी गाडी पळाली गटाला. आणि मित्रांनो, गट पास झाले तेजा आणि दिवाण्या घरचा साज. सेमीला मित्रांनो पब्लिकने चिठ्ठी निघाली आणि तेच मित्रांनो तोच स्पीड आपल्याला बघायला मिळाला सेमीला देखील. आणि तेजा आणि दिवाने फायनलसाठी पात्र झाले. आणि मित्रांनो, जुनं व पारंपरिक मैदान वाघेश्वर केसरी, मौजे ढवळ, तालुका फलटण, जिल्हा सातारा, वाघेश्वर केसरीचा फायनलचा फेरा सुटला. आणि या फायनलच्या फेऱ्यामध्ये मित्रांनो आपल्याला अनेक रती महारथी बघायला मिळाले. आणि त्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा कमबॅक बघायला मिळाला. घरचा साज मित्रांनो, तेजा आणि दिवाण्या एक नंबरचे मानकरी ठरले. ढवळ मैदानातील वाघेश्वर केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाण्या.